हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ग्रामपंचायत शिरगाव अंतर्गत पेढ्याची वाडी, कामतवाडी, सोनार सेत, नेहरुली येथील जलजीवन मिशन नळपाणी योजनेत ठेकेदारांनी कामात दिरंगाई करून भ्रष्टाचार केले असल्याचे ग्रामस्थांचे निवेदन जिल्हा अधिकारी ठाणे, मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे, कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभाग ठाणे, गटविकास अधिकारी शहापूर, तहसीलदार शहापूर, उपअभियंता पाणीपुरवठा शहापूर यांना दिले असता 8 ते 10 दिवस होऊनही ग्रामस्थांच्या निवेदनाकडे कोणत्याही प्रकारची कारवाई न करता दुर्लक्ष केल्याने शेवटी पेढ्याची वाडी, कामतवाडी, सोनार सेत, नेहरुली ग्रामस्थांनी वनश्री पर्यावरण सामाजिक संस्थेच्या नेतृत्वाखाली अखेर दिनांक 10/6/2024 रोजी पंचायत समिती शहापूर कार्यालयासमोर ठेकेदार आणि ठेकेदारांची पाठराखण करणारे पाणीपुरवठा अधिकारी यांच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले. तिसऱ्या दिवशी आमदार दौलत दरोडा यांनी उपोषणाच्या ठिकाणी भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या मागण्या समजून घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे यांना फोनवरून चर्चा केली असता उपोषणकर्त्यांच्या मागण्यांची तात्काळ दखल घ्यावी असे सांगण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी गटविकास अधिकारी यांना प्रतिनिधी म्हणून जबाबदारी सोपवून उपोषणकर्त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या अनुषंगाने अभिप्राय सादर करण्यास सांगण्यात आले. गटविकास अधिकारी रेंगडे साहेब यांनी दिनांक 13/6/2024 रोजी उपोषणाचे नेतृत्व करणारे बुधाजी वाडविंदे, कॉम्रेड शंकर भोईर, किरणकुमार थोरात आणि उपोषणास बसलेले दिनेश हिंदोळा, सुरेश खोडकासह 17 ग्रामस्थांशी समन्वय साधून चर्चा केली आणि जलजीवन मिशन नळ पाणी योजनेच्या कामात ठेकेदार आणि पाणीपुरवठा अधिकारी यांनी जी अनियमितता केली असल्याचा उपोषणकर्त्यांचे म्हणणे हा अभिप्राय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठविण्यात आला. तसेच उपोषणकर्त्यांना ज्यूस देऊन उपोषण संपल्याची सांगताही केली.
उपोषणामध्ये समजा भ्रष्टाचार झालेला आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर त्या अनुषंगाने मी गटविकास अधिकारी पंचायत समिती शहापूर आपल्याला सांगू इच्छितो की जी यंत्रणा काम करते ती यंत्रणा पाणी पुरवठा विभागाची आहे. त्या यंत्रणेमध्ये शाखा अभियंता, उपअभियंता आणि ज्यांची वरील यंत्रणा जी जिल्ह्याला असते ती काम करते आणि ह्या लोकांच्या, अभियंत्यांच्या आणि ग्रामपंचायतीच्या विरोधात तुम्ही तक्रारीचे मुद्दे दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने तुमचं उपोषण आहे. तथापि मी यापूर्वीच सांगितलेलं आहे का डायरेक्ट कारवाई करण्याचे किंवा डायरेक्ट चौकशी करण्याचे अधिकार या याच्यामध्ये गटविकास अधिकाऱ्यांना नाहीत. परंतु माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी इथं यावं अशी आपल्या सर्वांची अपेक्षा होती, परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी यांना खूप मोठ्या प्रमाणात काम असतं. जसं की कलेक्टरचं पद आहे तसंच हे पण मोठं पद आहे. जिल्ह्याच्या अनेक बाबी किंवा दौरे किंवा मिटिंगा, पालकमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, विभागीय आयुक्त असतील, याच्या मिटिंगा असतात. त्यामुळं त्यांनी मला त्यांचं प्रतिनिधी म्हणून तुमच्या काही ज्या भावना आहेत त्या कळवण्यासाठी सांगितलेल्या आहेत आणि या बाबतीत आपली आता चर्चा होणार.
असं समजलं उद्या मॅडम काहीतरी मिटिंगच्या निमित्ताने शहापूरला येतात. आपली तुम्ही तशी थोडीशी आल्या तर आल्या तर स्पेशल पेढ्याच्या वाडीला दिवस काढून येण्याऐवजी त्या याच्या अनुषंगाने जर येत असेल तर एक तासभर टाईम काढून तात्काळ त्या पेढ्याच्या वाडीला जर भेट दिली तर आपलं काम सोयीस्कर होईल असं मला वाटतंय.
आल्या तर. आल्या तर.
तेवढी विनंती आपणही करा.
नाही, जर आल्या ना तर त्यांना मी बोलेन की हा विषय आहे महत्त्वाचा आणि ह्या लोकांच्या ज्या काही भावना आहेत त्या त्या पाणी मिळण्याशी संबंधित आहे, तर आपण तिथे भेट द्यावी असं मी सांगेन. हं?
जर असेल तर तसं आम्हाला कळवा.
हो.
म्हणजे ती मंडळी सगळी मजूरदार मंडळी, आज 4 दिवस त्यांचा रोजगार गेलेले, कदाचित ते उद्या येणार असेल तर थांबतील उद्या दिवस.
इथं तुम्ही जे काय आले, जे उपोषण होतं त्याच्यावर मगाशी चर्चा झालेली आहे तुमच्याबरोबर आणि.